झालेल्या चोरीमध्ये केवळ सोनं चांदीच नाही तर महत्त्वाची कागदपत्र, पेनड्राईव्हसह काही सीडी सुद्धा चोरट्यांनी चोरून नेल्याचा खुलासा आज Eknath Khadse यांनी पत्रकार परिषदेत केल्यानं खळबळ उडाली आहे. आपल्या घरातील चोरीमागे चोरट्यांनी कागदपत्र आणि सीडी चोरून नेली, त्यामागे त्यांचा काय उद्देश होता याचा देखील तपास पोलिसांनी करायला हवा. राजकीय नेत्याच्या घरातील चोरी असल्यानं पोलिसांच्या दृष्टीनं ही चोरी शोधून काढणं, त्या चोरांना शोधून काढणं गरजेचं आहे, असं खडसेंनी म्हटलंय.
तर कायम राहत होतो, नंतर तो आता बंद पडले. वॉचमॅनही इथे कायम वॉचमॅन या ठिकाणी असतो. दिवाळीनिमित्त तो दोन तीन दिवस गेलेला होता, नाही तर वॉचमॅनही असतो. सकाळी दररोज मोलकरीण या ठिकाणी येते, स्वच्छ करतं घर वगैरे. नंतर आमचं एक आणखी एक कर्मचारी जो आहे तो कर्मचारी या ठिकाणी येऊन सर्व बंगल्याची सकाळी देखभाल करतो. नंतर संध्याकाळी दिवे लावत बसतो, दिवे लावायला तो येत असतो. म्हणजे दिवसभरातून सातत्यानं इथे येणं जाणं असतं. रात्री पण दहा वाजेपर्यंत, साडेदहा वाजेपर्यंत इथे सातत्यानं आमचे कर्मचारी वगैरे असतात. परवा दिवशीच फक्त वॉचमॅन या ठिकाणी चार पाच दिवसापासून नव्हता आणि तो तिकडे माझी मुलगी आहे रोहिणी, ते तिच्या बंगल्यावर होता. आता.
आणि या बातमीसह बुलेटिनमध्ये वेळ झाली एक छोटासा ब्रेक घेण्याची.